सर्वांना प्रभू श्री ख्रिस्ताच्या नावात सलाम आणि आशा करतो की तुम्ही सर्वजण आनंदात आहात. माझा आजचा विषय आहे की तुम्ही कधी देवाला विचारला आहेत का की गॉड, एखादी गोष्ट माझ्यासाठी इम्पॉसिबल आहे, मी एखादी गोष्ट करू शकत नाही, मी एखादी गोष्ट माझ्यासाठी ती खूप जास्त अशक्य आहे, माझ्या एक सोप्या भाषेत जर म्हणायला गेलं माझ्या लायकीच्या पलीकडे आहे, पण ती गोष्ट तुम्ही कधी येशूला, गॉडला विचारण्याचा प्रयत्न केला आहे का? हा माझा आजचा तुम्हाला क्वेश्चन आहे, जो की मी स्वतःला देखील विचारला होता काही दिवसा अगोदर आणि त्याचा आन्सर मला भेटलं होतं. सो माझा आजचा क्वेश्चन आहे तुम्हाला हा. बायबलमध्ये खूप सारे लोक असे होऊन गेले जे एक ऑर्डनरी, एक साधारण प्रार्थना करू शकत होते, पण त्यांनी मोठ्या गोष्टींसाठी विश्वास ठेवला आणि गॉडने, येशूने त्यांना दिल्या आहेत. तर माझा आजचा विषय हाच आहे. एक थोडक्यात आपण ह्या गोष्टीवर डिस्कस करू की का त्या गोष्टी पॉसिबल होत्या त्या लोकांसाठी आणि आपल्यासाठी देखील त्या गोष्टी का पॉसिबल होऊ शकतात. ज्या गोष्टी तुम्ही प्रार्थनेमध्ये मागतात त्या सर्व गोष्टी तुम्हाला का भेटणार. बायबलमध्ये असे खूप सारे हिरोज होऊन गेले, ओके. त्यांनी ऑर्डिनरी प्रेयर न करता त्यांनी एक बोल्ड प्रेयर, एक मोठी प्रार्थना करण्याचा प्रयत्न केला त्यांनी आणि त्यांना सर्वांना त्याचे आन्सर्स भेटले. तर मला तुम्हाला हे म्हणायचं आहे की जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा प्रार्थना करत असताना जस्ट छोट्याशा एका हिलिंगसाठी किंवा छोट्याशा एका गोष्टीबद्दल तुम्हाला न्याय पाहिजे असेल त्या न्यायासाठी, किंवा एखादी तुम्हाला ब्लेसिंग पाहिजे असेल, एखादा ड्रीम तुम्ही चेस करते, छोट्या मोठ्या गोष्टींसाठी गॉडकडे प्रेयर नका करू. जर तुम्ही थिंक अबाउट दिस, तुम्ही जेव्हा गॉडकडे प्रेयर करतात तेव्हा तुम्ही बिलीव्ह करतात की ती गोष्ट तुम्हाला गॉड देणार आहे. लाईक मला मंथली जे काही माझे एक्सपेन्सेस आहे, महिन्याचा जो काही मला खर्च लागतो तो पुरवण्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करताय. Think about this. महिन्याचा खर्च देवानी तुम्हाला पुरवावा म्हणून तुम्ही देवाकडे प्रार्थना करताय. तुम्ही प्रार्थना करताय त्याचा अर्थ तुम्ही बिलीव्ह करताय की तो महिन्याचा खर्च देव तुम्हाला देणार आहे. Why don't you just believe की गॉड मला अशी लाईफ दे की मी अजून 4 लोकांच्या महिन्याचा खर्च उचलू शकेल. कधी विचार केला आहे तुम्ही?
जर गॉड तुमची ती एका महिन्याचा खर्च उचलण्यासाठी तुमचा स्वतःचा ती प्रेयर जर गॉड तुमची पूर्ण करू शकतो, तर तुम्ही विचार करा की beyond that something else, something big, काहीतरी मोठं जर तुम्ही गॉडकडे मागितलं, ते देखील गॉड पूर्ण करू शकतो. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा जस्ट अशी प्रार्थना नका करू की तेव्हा मला एवढा वीक, एवढा आठवडा कसा तरी काढण्यासाठी मदत कर, एवढा महिना मला कशा प्रकारे तरी काढण्यासाठी मदत कर. नाही, ज्या प्रकारे प्रार्थना अशी करा की ज्या प्रकारे गॉड पूर्ण लाल समुद्र तुमच्यासाठी दुभागून देणार, मग लाईक पूर्ण वॉल्स तुमच्यासाठी तो खाली पाडून देणार, मग न्यू टेस्टिमन्समध्ये, नव्या करारामध्ये किती सारे चमत्कार केलेले आहे. त्या चमत्कारसारखी जर आपण प्रार्थना करायला गेलो, येशूवर आपण विश्वास ठेवतोय, देवावर आपण विश्वास ठेवतोय आणि ते लोक जर बिलीव्ह करून ते लोक जर बरे होते, त्या लोकांना जर सगळं काही भेटत आहे, तर आपल्याला का नाही भेटू शकत? देवाने इस्रायल लोकांना जर एका वाळवंटामध्ये त्यांना गॉड जेवण पुरवू शकतो, पाणी पुरवू शकतो, तर तो आपल्या डिफिकल्ट टाईममध्ये, आपला जो जेव्हा वाईट समय येतो तेव्हा आपल्याला आपल्या लागणाऱ्या गोष्टी का नाही पुरवू शकत? मला आणखीन एक गोष्ट सांगायची आहे की जेव्हा आपण प्रे करतो, जर तुमची इच्छा आहे की ती गोष्ट तुम्हाला हवी आहे, आणि हे सगळं मी माझ्या एक्सपिरियन्सवरून बोलतो आहे तुमच्या, जर तुम्हाला एखादी गोष्ट हवी आहे आणि त्या गोष्टीबद्दल तुम्ही प्रार्थना करत आहे, तर गॉड फर्स्ट तुमचं कॅरेक्टर त्या गोष्टीच्या केपेबल बनवणार. जी गोष्टीबद्दल तुम्ही प्रेयर करताय ती गोष्ट ज्या दिवशी तुम्ही तुमच्याकडे येण्याचे तुम्ही लायकीचे होऊन जाणार, त्या दिवशी God at the right time तुम्हाला ती गोष्ट देऊन देणार. बट तोपर्यंत गॉड आहे ना आपल्याला प्रिपेअर करत असतो. जोपर्यंत आपण प्रिपेअर होत नाही, रिपीट रिपीट एखादी गोष्ट आपल्यासोबत होत राहते आणि जोपर्यंत आपण ती गोष्ट शिकून घेत नाही, देव आपल्याला शिकून देत नाही, तोपर्यंत ती गोष्ट, ती जी प्रार्थना करताय तुम्ही, त्याचे उत्तर आपल्याला भेटत नाही. मोशेबद्दल विचार करा तुम्ही. मोशेने घाईगडबड करून एका व्यक्तीचा जीव घेऊन घेतो, त्याच्या हाताद्वारे त्याच्याकडून ते चुकीने होऊन जातं, जीव घेतला जातो. बट पुन्हा इस्रायल लोकांना लीड करण्यासाठी 40 वर्ष तो डेझर्टमध्ये राहतो, वाळवंटामध्ये राहतो आणि गॉड त्याला तिथे शिकवतो. मोशेला असं वाटतं की मला गॉडनी खूप मोठं ड्रीम दिलं होतं, खूप मोठं स्वप्न दिलं होतं, बट माझ्या एका चुकीमुळे लॉस झाला माझा तिथं आता. बट नाही, गॉड ॲक्च्युली त्याला प्रिपेअर करत असतो. त्याला जे काही ड्रीम दिलं होतं इस्रायल लोकांना लीड करायचं, त्या गोष्टीसाठी 40 वर्ष लागलेत. सेम गोष्ट आपल्यासोबत देखील होत असते. आणि सिम्पल गोष्ट आहे, जी गोष्टीसाठी तुम्ही प्रेयर करताय, कितीही मोठी गोष्ट असू द्या ती, कितीही out of the world असू द्या ती, ती गोष्ट गॉड तुम्हाला नक्कीच देणार. बट त्याच्या अगोदर गॉड तुमचं कॅरेक्टर टेस्ट करणार की तुम्ही त्या लायकीचे आहात किंवा नाही. ज्या दिवशी तुम्ही गॉडला प्रूव्ह करून दिले की हां, मी त्या लायकीचा आहे गॉड, एखादी गोष्ट, मग ते राग करणं असो, इम्पेशंट असो, म्हणजे धीर धरत नाही आपण, अशा खूप साऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात आपल्या, किंवा छोट्या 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 गोष्टीवर चिडणं किंवा जलसी करणं. जलसीवरून मला तुम्हाला एक गोष्ट सांगूशी वाटत आहे, जळपा ठेवणं. ओके, इन्स्टेड ऑफ जळपा ठेवण्यापेक्षा, एखाद्या व्यक्तीवर जळपा ठेवण्यापेक्षा आपण असा विचार करायला पाहिजे की गॉड, तू जर त्याच्यासाठी करत आहे, गॉड जर तुम्ही जर त्याला ही गोष्ट दिलेली आहे तर तू मला पण देणार. हा विश्वास धरून जर आपण चाललो तर हा जो जळपा वगैरे असतो आपल्या मनामध्ये, it's a natural human instinct. Okay, प्रत्येकाच्या मनामध्ये ते नॅचरली येत असतं. बट ते आल्यानंतर, तो जळपा आल्यानंतर आपण काय रिॲक्ट करतो ते देखील खूप महत्त्वाचं असतं. तर अशा प्रकारे माझा आजचा टॉपिक हाच होता की मोठ्या प्रार्थना करा, आउट ऑफ the world प्रार्थना करा, आणि ते प्रार्थना तुम्ही एकदा केली, नेक्स्ट डेपासून गॉड तुम्हाला त्या प्रार्थनेची टेस्ट घेणार. ओके, जी काय प्रार्थना केली, त्या जी काय गोष्ट केली तुम्ही गॉडसोबत, तुमचा आणि गॉडचा विषय येतो, जी काही गोष्टी तुम्ही मागितली त्या गोष्टीबद्दल गॉड तुमची टेस्ट करणार आणि जर तुम्ही पास झाले, you will get it. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारे देवावर विश्वास ठेवून राहा, प्रार्थना करत राहा, and one day you will become everything that God created you to be. ज्यासाठी देवाने तुम्हाला बनवलेलं आहे, एक दिवस तुम्ही नक्कीच बनणार.